तर त्यांनी सांगितलं तिथे एक वाचनालय आहे, बरोबर आहे? ते वाचनालय नसून अभ्यासिका आहे, बरोबर आहे? अभ्यासिका कधी तयार झाली? बरं, त्या विभागाचा लोकप्रतिनिधी कोण आहे? तिथं त्या वार्डाचा नगरसेवक नाही आहे. मग ती का धूळ खात आहे, का पडली आहे, त्या लोकप्रतिनिधींना विचारा. तिथेच आधी जे आता आपलं वॉर्ड ऑफिस आहे तिथे तर बचत गट भवन पण होतं, ते पण दहा वर्ष धूळ खात पडलेलं होतं. सुनील नगरमध्ये आज लोक रस्त्यावर गाड्या उभ्या करतायत. हा, तिथे पार्किंग लॉट आहे, का नाही दहा वर्ष लोकांना पार्किंग पार्किंगची सुविधा तिथे मिळाली? पार्किंग महापालिकेची बनवलेली रेडी आहे. हा हा प्रश्न तिथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही विचारा. हा दुसरा प्रश्न तुमचा की बहिणाबाई गार्डन मध्ये तुम्ही ग्रंथालय वाचनालय का बनवता, बरोबर आहे? तो ग्रंथालय वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, तो जेव्हा बांधताना त्याच्यात त्याच्यातला कुठल्याही जॉगिंग ट्रॅक असेल, तिथलं जे व्यायामशाळेचं साहित्य असेल, ह्या कुठल्याच गोष्टीला बाधित न होता जिथे पडीक पडलेली जी वॉचमॅनची केबिन होती त्या तेवढ्याशा जागेत ते बनवतोय. त्याच्यात मी गार्डनला कोणालाही कुठल्याही गोष्टीला धक्का लागत नाही. बरं, हे करण्याच्या आधी तिथल्या जेव्हा ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की बाबा दत्तनगरला जसं वाचनालय आहे तिथे आम्हाला व्यवस्थित एसी, टीव्ही आणि पुस्तकं, जे काय आहेत वृत्तपत्र, ह्या सगळ्या गोष्टी वाचायला मिळतात. बरं, तिथे लक्ष देण्यासाठी फुल टाइम एक व्यक्ती कामाला सुद्धा आहे. बरं, मग हीच परिस्थिती त्या तुमच्या अभ्यासिकामध्ये का नाही झाली? महापालिका तर वन टाइम निधी देते, नंतर मेंटेन करणं किंवा लक्ष देणं त्या तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे. जर इथे व्यवस्थित सुसज्ज होत आहे तर अडचण काय? आणि कोणत्याही गार्डनला आम्ही बाधित केलेलं नाही. दुसरं, त्या उलट तुम्ही गार्डन बघून आलात, हा तो गार्डन आहे का जाहिरातीचा अड्डा झालाय ते जरा बघा ना. तिथलं जरा फोटो काढा, तिथले फुटपाथ आहे, त्या फुटपाथवर ह्यांनी वृत्तपत्र वाचनालय वगैरे करून ठेवले, फुटपाथवर बेंच टाकलेले आहे, फुटपाथ अडवलेला आहे. म्हणजे हे तर चोराच्या उलट्या बोंबा झाल्या. अडचण काय मला सांगा ना तिथे. फक्त विरोधाला विरोध करायचा का? चुकीचा वापर का? तिथे प्रॉपर वापर करणार. आता दत्तनगरमध्ये आमचं ग्रंथालय आहे, त्याचा प्रॉपर वापर होतोय की नाही बघा. तिथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, निधी तर महापालिका एकदाच देईल. तुमचं अभ्यासिका का धूळ खात पडली आहे? हा, ह्याच अभ्यासिकामध्ये हा हेच उबाठावाले हा त्यांचं बॅनर बिनर ठेवण्याचा अड्डा बनवलेला होता, तो त्यांना चालतो. आम्ही आतापर्यंत विरोधाला विरोध कधीच केला नाही. तुम्ही आजही सुनील नगरचे हजारो नागरिक आमच्या सूचना तक्रार ग्रुपवर आहेत.
रात्री दोन वाजता, तीन वाजता, कधी फक्त एक वीज गेले, हे गेले, कंप्लेंट आली, पुढच्या दहा मिनिटात उत्तर आहे. आहे की नाही हे तिथल्या नागरिकांना विचारा. तिथले स्ट्रीट लाईट असतील, ड्रेनेजच्या टाक्या साफ करायचे असतील, रस्ते असतील. अहो तिथे झाडं पडून तीन तीन दिवस होती, का नाही उचलले तिथल्या लोकांनी? जेव्हा लोक आमच्याकडे तक्रार करायला आले आम्ही उचलून काढून दिली. आजही तिथल्या शेकडो तक्रार येतात. मी का तिथला लोकप्रतिनिधी नाहीये, पण सामाजिक बांधिलकी माझी आहे. कुठल्याही नागरिकांची तक्रार आली तर ती दूर करण्यासाठी समाजसेवक म्हणून मी तिथे जातो. माझा वॉर्ड नाही येतो. अडचण काय? तुमची आहे ते तुम्हाला सरळ करता येत नाही. तिथे तर उबाठाची आणखी मुजोरी काय ते बघा. हा, त्या चौकात आम्ही जिथे बॅनर लावतो ना, त्या सोसायटीचं एक काम चालू आहे, बिल्डरचं पत्रे लावलेत तिथे, उबाठाचे बॅनर चार बाजून लावलेत. आम्ही बॅनर लावायला गेलो तर तिथल्या चार बायका पुढे करतात आमच्या लोकांना हे सांगायला, हा इथे नाही लावायचे, आमचं हवा जाते ते जाते. हा, मग त्यांचे बॅनर लागतात तेव्हा ती हवा कुठे जाते? हा, विरोधाला विरोध नका करू हो. आम्ही कधीच कोणाला विरोध नाही केला. आम्ही पक्षभेद, जातीभेद हा कधीच बघितला नाही. या ना, काम करा. हा, जे लोकप्रतिनिधी सांगतायत की इतके दिवस पडले, अरे हे सगळ्यांना सांगा ना लोकांना का पडलंय. फक्त काय तुम्ही अनधिकृत बांधकामं करायला जा नाल्याच्या बाजूला सुनील नगरमध्ये एवढी अनधिकृत बांधकामं चालू आहेत का? उबाटेवाले झोपलेत? हा, तिथले लोकप्रतिनिधी झोपलेत? झोपलेत का तुम्ही? जा बघा, आज पासष्ट बिल्डिंग तुटतात, ते लोक बिचारे बेघर व्हायच्या तगारीवर आले. हा, शासनाने त्याच्यात इंटरेस्ट घेतला म्हणून बिचाऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळताना दिसतंय. अशा परिस्थितीत फक्त तुम्ही मलिदा खायला आहात का? कोविड अख्खा झाला, कुठे हो तुमचे कार्यालय उभे होती? हा, कोविडच्या महामारीत लोक एवढी त्रस्त होती, कुठे तुमचे कार्यालय चालू होते? कुठे होते तुम्ही? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या, जसं आज पत्र लिहिलं ना, त्या सुनील नगरच्या चौकात तुम्ही लोकांना परत बोलवा, आम्हालाही बोलवा. लोकांनी परत प्रश्न विचारले, त्याची उत्तरं द्यायला आम्ही बसलोय. आज तिथे सुनील नगरचा कायापलट खासदार साहेबांच्या माध्यमातून झालाय. तिथले रस्ते तुम्ही बघितले, काँक्रिटीकरणाचे एकदम सुसज्ज, गटार किती सुसज्ज, हा, प्रत्येकाच्या घरात गॅसची पाईपलाईन. आज नुसता सुनील नगरचाच नाही तर आज पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम खासदारांनी केलंय. आज तुम्ही बघताय मेट्रोची लाईन असेल, हा, गार्डन सर्कलच्या जागी आता छत्रपती शिवाजी महाराज चौक झाला. हा, अशा म्हणजे प्रभाग डोंबिवलीच्या सुशोभीकरणात तर भर टाकलेलीच आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पण भरीव कामगारचे कामगिरी त्यांनी केली आहे. आज ऐरोली काटई ब्रिज प्रगतीपथावर आहे, मानकोली ब्रिज तुमच्यासाठी खुला झालाय, हा, अलिबाग विरार कॉरिडॉरचं काम सुरू आहे. आज रुनवालच्या इथनं पण दुसरा नवीन एक सुसज्ज रस्ता साहेबांनी काढला. म्हणजे ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी ते करतायत. छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींचा विचार करतायत की इथे माझ्या ना, नागरिकांना जॉगिंग ट्रॅक पाहिजे, इथे त्यांना अभ्यासिका पाहिजे.
अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणारे खासदार आपल्याला भेटले आणि तुम्ही फक्त विरोधाला विरोध करता. आम्ही कधी विरोध केला तुम्हाला सांगा. हा, मी कधी त्यांना दाखवलं की रस्त्यावर यांनी वाचनालय टाकलंय, अनधिकृत आहे? मी दोन ओळीचं पत्र कधी लिहिलं? असे फालतू कामं करायला आम्ही बसलो नाही. हा, लोकांनी रात्री दोन वाजता तरी फोन केला तर आमचा फोन चालू आहे. आम्ही बारा वाजता येत नाही जिम मधनं बाहेर आणि मग बघायला जातो लोकांचं काय झालं. अशी कामं आम्ही नाही करत. असो, त्यांना या चौकात.